श्री guruchritra अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, सायदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतरू. अविद्या माये दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिले वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी. मागेने एका आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंश परंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी, पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारयवनी, महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी, बोलवी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रियभावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. जवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी, पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपारी, सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लागोन निघे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दृष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी ग्रहात, गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरु ध्यातसे. कोपा आलिया अळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूर दृष्ट.
गरुडाची या पिलयांसी सर्पतो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवणी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र. गंगा तीरी असे वासर श्री गुरूंचे चरणदर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवी तसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविनय देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सागराशी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हांसी दर्शने दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरूंसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तै वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकल अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त वावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग guruchritra कामधेनू. सिद्ध मुनी विस्तारुण सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळी कहो. इति श्री guruchritra सारामृत परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासन साय्यदेव वरप्रदान नाम चतुर्दशोध्याय.
श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth maharaj की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth maharaj की जय. श्री guruchritra अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधार सामुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे म्हणू, कांक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नो हे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आनिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तींसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी, संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तोरोनी, ऐका श्रोते एक चित्ते, ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी, चैतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी, स्मरण जाहले अवधरा. भिल्लवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी, श्री गुरु होते गोप्य होऊनी, प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे, अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवरपूर ग्राम ग्रहण, कुरुक्षेत्र त्यांची जाण, पंचगंगा कृष्णा संगम, अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण, तीर्थे असती अगम्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा, आल्या कृष्णेची या संगा, प्रयागा हुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर, अमरपूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम.
जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर, वृक्ष से औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू, देव से अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थी निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी बंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहुन एक स्नान परियेसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्ल तीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी, एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थे असे ख्यात, शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी, या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी, सप्तगंगा संगम सगुणी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्नाने एके, ऐसे सिद्ध स्थाननिके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू, साक्षात जाना कल्पतरू वृक्ष से औदुंबरू गोप्य होता अगोचरू. राहिले श्री गुरु तये स्थानी भक्त जनतारणार्थ होणार से तीर्थप्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी, अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण, कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी, तया शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुंसी पूजा करी नेमासी, घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी, गेले तुझे दुःख दारिद्र्य दोष म्हणून निघती तये वेळी. तया विप्रग्रहात जो का होता वेल उन्नत, घेवडा नामे विख्यात, अंगण सर्व वेष्टिले. तया वेलांचे बुडमूळ श्री गुरु छेदिती तात्काळ, टाकोणी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैव बळी, कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, छेदुले आमुच्या ग्रासासी टाकोनी दिले भूमेवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी, पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी, निमित्त करी चंद्रमोळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती तिलया कारण, पिपीलाकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती, पंचानना आहार केवी करीतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आम्हासी, उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी, आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सकृत दृष्टत असे जाण, भोगणे आपुले आपण पुढिलियावरी काय बोल. आपुले दैव असताऊने पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी, ग्रास घेतला म्हणसी अविद्या माये वेष्टुणी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी, नेले आमुच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. येणे परिस्त्रियेसी संबोधित परियेसी, काढून वेली शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी, टाको म्हणून द्विजवरी खनिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी, आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल पर्वतले यतीश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलांसी तोडिले निधान लाधले आम्हांसी.
नर नव्हे तो योगेश्वर, होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला दर्शनासी. जाओनी संगमी गुरुपांसी, पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी, तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही हे न सांगावे कवणासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, आम्हा प्रकटा जाईल. ऐशा परी द्विजांसी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपुल्या ग्रहासी, पुत्र पौत्र नांदावे. ऐसा वर लाधोनी गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा, त्यासी कैचे दैन्य बाप्पा. कल्पवृक्ष आश्रय करिता, विघ्न कैचे तया घरी. दैवे ऊना असेल नरू, तेने भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू, पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरुंते, इह साधे तयांते. अखंड लक्ष्मी सदनाते, अष्टेश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु आहे ऐसी. भजावे मनोभावांसी, कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारुण. पुढील कथामृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हर येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंहोपाख्यान सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार आयाचित विप्रदैन्यहरम नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. ओवी संख्या. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth maharaj की जय.